नोटबंदीचा हा निर्णय आल्यानंतर एका क्षेत्रावर लगेच परिणाम होणार हे पहिल्याच दिवशी भाकीत वर्तवलं होतं, ते म्हणजे रिअल इस्टेट. आणि नेमकं तसंच झालंय. या निर्णयानंतर मुंबईतली घर खरेदी मंदावल्याचं चित्र दिसतंय. घरासाठी दिलेली अनामत रक्कम लोकांनी आता परत घ्यायलाही सुरुवात केली आहे. नोटबंदीच्या निर्णयामुळे भविष्यात घरांच्या किमतीमध्ये मोठी घसरण होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळेच लोकांनी घर खरेदीसाठी थोडं थांबावं असाच कदाचित निर्णय घेतलाय. दरम्यान नोटबंदीमुळे मुंबईतल्या घर खरेदीवर नेमका काय परिणाम झाला यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Umesh kumavat यांनी.
नोटबंदीचा असर आता घराच्या किमतीवर दिसतोय आणि विशेष म्हणजे मुंबईत ज्या लोकांनी घराचे सौदे केले होते ते आता कॅन्सल करतात. जसं आता आम्ही अंधेरी परिसरात आहोत, लोखंडवाला परिसरात आहोत, इकडे अनेक महागडे फ्लॅट असतात आणि आपल्याबरोबर सदरेकरजी आहेत. सदरेकरजी, काय लोक घराचे सौदे कॅन्सल करतात?
हां, याच्या अगोदर काहीतरी आपला आता 500 आणि 1000ची नोट बंद झाल्यामुळे लोकांना काय वाटते की प्रॉपर्टीचा रेट आणि कमी होईल म्हणून लोकांनी ह्याच्या अगोदर ह्याच फ्लॅटची किंमत 1 करोड 65 लाख होती, ती आता 1.5 करोडपर्यंत आलेली आहे. 1.5 करोड जे आता कोणी येत पण नाही आहे. 1.5 करोडला जे सौदे झाले आहेत ते सुद्धा टोकन देऊन लोक कॅन्सल करण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. आणखीन लोकांना काय वाटतं हाच फ्लॅट 1 करोड उद्या 1 करोड 20 लाख, 1 करोड 30 लाखपर्यंत जाईल आणि तशी लोकं ऑफर देत आहेत. मग कोण त्यासाठी कोणी
असे असे तुमच्या ज्या प्रॉपर्टी लाईनमधले आहेत त्या अनेकांचे असे सौदे कॅन्सल झाले?
हां, माझे पण एक दोन कॅन्सल झाले आहेत, ते टोकन दिले कॅन्सल झालेले आहे 1.5 करोडपर्यंत. आणि माझे काही मी आमच्या जे बरोबर असतात त्यांचे पण सौदे ते कॅन्सल झालेले आहेत दोघांचे. माझा मित्र आहे राम म्हणून, गणेश राम, यांचे पण ते त्यांनी सांगितलं, माझे पण एक दोन 4 बंगल्यावर सौदे झाले होते, ते कॅन्सल झालेले आहेत म्हणून.
तर एक लोकांना असं वाटतंय की प्रॉपर्टीचे रेट आणखी खाली येतील आणि त्यामुळे जो घरांच्या किमतीवर परिणाम आहे तो सध्या दिसतोय आणि लोक जे झालेले सौदे आहेत टोकन देऊनही ते सध्या कॅन्सल करतायत. कॅमेरामॅन गजाननसह Umesh Kumavat, ABP news, Andheri, Mumbai.